24 मे. साधनाची जोपासना, प्राणाबरोबर नाम सांभाळणे. समजा ब्राह्मणाकरिता पंचपक्वान्नाचे जेवण तयार केले व ते ढोरास घातले तर त्याचा उपयोग बरोबर केला असे होईल काय? तर नाही. आपल्याला जिव्हा दिली आहे ती जर नामस्मरण करण्याव्यतिरिक्त वापरली तर ते चांगले होईल काय? जे करण्याने देवाची प्राप्ती होते ते न करता इतर गोष्टी बोलून वेळ घालविला तर कसे चालेल? तुम्ही अभ्यास करता, अभ्यासाकरिता जी पुस्तके घेतली ती जर नुसती उशाला घेऊ लागलात तर अभ्यास होईल का? म्हणून म्हणतो, आपल्याला जिव्हा दिली आहे तिचा उपयोग नामस्मरण करण्याकरिता करा. चांगले धट्टे कट्टे पाय आहेत, प्रकृती चांगली सुदृढ आहे, ते जर देवाच्या प्राप्तीकरिता वापरले नाहीत तर पाय नसलेले काय वाईट? गाय देऊन गाढव घेऊ नका. तुमच्यापुढे प्रत्यक्ष उदाहरण असून असे का करता? ब्रह्मानंद बुवांनी काय केले पहा. त्यांनी नामस्मरणाशिवाय दुसरे काहीच केले नाही. त्यांनी प्राणाबरोबर नाम सांभाळले. तुम्हाला जितके देहाचे प्रेम आहे तितके त्यांचे नामावर होते. तुम्हाला तितके जरी करता आले नाही तरी जसे तुम्ही देहावर प्रेम करता तसे तरी नामावर ठेवा. आताच्या दिवसात तर कलीचा एक एक दिवस देवावरचा भाव घालविण्याला कारण होतो. तरी या वेळेस सांभाळा. अश्रद्धा उत्पन्न झाल्यास आपले पापच आड येते असे समजा व त्यावेळेस नामस्मरण करीत जा. माझ्यावर व्यवहाराबाबत पाहिजे तर विश्वास ठेवू नका, पण नामस्मरण करायला सांगतो त्यावर विश्वास ठेवा. नाम व्यवहाराकरिता उपयोगात आणू नका. नामस्मरण नामाकरताच करीत जा, म्हणजेच खरा आनंद तुम्हास मिळेल. दिवसातून किती वेळ आपण नामात घालविला त्याचा रोज विचार करीत जा आणि काही वेळ तरी नामात घालविण्याचा निश्चय करा, म्हणजे विश्वास वाढत जाईल. खरे समाधान तुम्हाला नामातच मिळेल. भगवंताचे नाम हे स्वयंभू व स्वाभाविक आहे. नामाबद्दल संशय किंवा विकल्प आले तरी ते तसेच आग्रहाने घ्यावे. सर्व संशय आपोआप नाहीसे होतील. खरोखर भगवंताचे नाम हे बँकेत ठेवलेल्या पैशाप्रमाणे आहे. वेळ प्रसंगी ते खास उपयोगी पडते. विकल्पांच्या उच्चाटनाची गुरुकिल्ली म्हणजे भगवंताचे नाम होय. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार. सगुण अवताराने वासना किंवा बुद्धी पालटण्याचे कार्य होऊ शकत नाही. सद्बुद्धी उत्पन्न करण्याचे सामर्थ्य फक्त भगवंताच्या नामातच आहे. जय श्रीराम.